नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. प्रवाशांना लुटणारे दोघे 12 तासाच्या आत जेरबंद, सातारा तालुका डीबी पथकाची कारवाई. प्रवाशांना लुटणाऱ्या दोघांना 12 तासांच्या आत जेरबंद करण्यात सातारा तालुका पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला यश आलं आहे. शाहिद शफीक शेख (वय ३८, राहणार निगडी, पुणे) आणि विनायक गोवर्धन घाडगे (३७, राहणार नागरदेवळे, अहमदनगर) अशी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावं आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सातारा तालुका पोलीस ठाण्यात दिनांक 11 रोजी सुनील कुमार विश्वनाथ गर्जे (राहणार कल्याण) यांची विठ्ठल मंगलम हॉटेल समोरील रस्त्यावर दोघांनी रोख रक्कम आणि मोबाईल फोन चोरून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल केला होता. दाखल गुन्ह्यांच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, सातारचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांना संबंधितांना तत्काळ ताब्यात घेऊन अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार निलेश तांबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक VB Nevase, SS Katkar, Amol Morde आणि डीबी पथकानं गोपनीय माहिती मिळवून दोन संशयितांना कोल्हापूर किणी वाठार येथून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी तक्रारदारांची रोख रक्कम आणि मोबाईल फोन चोरून नेल्याची कबुली दिली. दरम्यान संबंधितांकडून रोख रक्कम आणि मोबाईल फोन ताब्यात घेऊन दोन्ही संशयितांना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक VB Nevase हे करत आहेत. या कारवाईत पोलीस हवालदार राजू शिखरे, मालोजी चव्हाण, दादा स्वामी, पोलीस नाईक प्रदीप मोहिते, सतीश बाबर, पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी डफळे, संदीप पांडव, धीरज पारडे, सचिन झनकर, रोहित बाबर यांनी सहभाग घेतला. पाहत रहा lokvrutta.